Bollywood अभिनेत्री जॅकलिन फर्नांडिस आणि नोरा फतेहीसोबत कनेक्शन असणाऱ्या सुकेश चंद्रशेखरमुळे आता बॉलिवूडमध्ये अजूनही सेलिब्रिटी अडचणीत येण्याची शक्यता आहे. कारण सुकेश तुरुंगात असताना त्याला अनेक Bollywood सेलिब्रिटी भेटल्याची आता माहिती मिळतीये. सुकेशला कोण भेटलं हे अद्याप समजू शकलेलं नाही. मात्र या प्रकरणात आता श्रद्धा कपूर आणि शिल्पा शेट्टीचंही नाव पुढे येत आहे. ईडी चौकशीत सुकेशने या दोघींची नावं घेतल्याची माहिती टाइम्स ऑफ इंडियाने दिली आहे. एआयएच्या माहितीनुसार सुकेशने सांगितलं की तो श्रद्धा कपूरला दोन हजार पंधरा पासून ओळखतो आणि एनसीबी प्रकरणात तिला मदतही केली होती. शिवाय तो हरमन बावेजाला ओळखतो आणि तो त्याच्यासोबत त्याचा पुढचा चित्रपट कॅप्टनची सहनिर्मिती करणार होता, ज्यामध्ये कार्तिक आर्यन मुख्य भूमिकेत दिसणार आहे. मात्र अहवालानुसार सुकेशने केलेले सर्व दावे खोटे असल्याचं ईडीचं म्हणणं आहे.